KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त बसव प्रतिष्ठानच्या वतीने अभिवादन. मुरुम, तारीख 10. अक्षय तृतीय या शुभ मुहूर्तावर संपूर्ण देशभर जगज्योती महात्मा बसवेश्वर जयंती तिथीनुसार साजरी केली जाते. लोकशाहीचे आद्यजनक महात्मा बसवेश्वर हे 12व्या शतकातील थोर समाजसुधारक होते. शुक्रवारी तारीख 10 रोजी अक्षय तृतीय तिथीनुसार मुरुम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात बसव प्रतिष्ठानच्या वतीने अखिल भारतीय सामाजिक संघटनेमार्फत पूर्णाकृती पुतळ्याची स्थापना करण्यात आली. मुरुम नगर परिषद कार्यालयीन अधीक्षक उमाकांत देशपांडे, व्यापारी अमृत वर्नाळे यांच्या हस्ते महात्मा बसवेश्वर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर रामलिंग पुराणे, रूपचंद गायकवाड, संतोष कांबळे, गोपाळ इंगोळे, सुरेश बेडजुर्गे, शिवराज पुराणे, उत्कर्ष गायकवाड, मल्लिकार्जुन बदोले, महेश बदोले, संजू अण्णा धुमुरे, शंकर सोलापुरे, उमेश इक्कळगे, दिगंबर सोनटक्के, धनराज शिंदे, बसवराज लोणी, सिद्धराम आष्टेकर, राम पुजारी, अमित ढाले आदीसह बसवभक्तांच्या उपस्थितीत जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही जयंतीनिमित्त एक दिवसीय पुतळा प्रतिष्ठापना करण्यात आली. राज्यातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा जून महिन्यात राज्यस्तरीय बसवरत्न पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमाचे आयोजन मुरुम शहरातील रत्नमाला मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आलं असल्याची माहिती बसव प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रामलिंग पुराणे यांनी दिली. मुरुम शहरातील डॉक्टर आंबेडकर वाचनालयात अभिवादन. मुरुम शहरातील डॉक्टर आंबेडकर शहर वाचनालयात दिनांक 10 मे रोजी महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी महेंद्र कांबळे, राहुल गायकवाड, संतोष कांबळे, विठ्ठल कांबळे रामपुरे आदींची उपस्थिती होती.
महात्मा बसवेश्वर महाराज की जय.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.